गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय बुधमध्ये आणि बुधमध्ये एक नाही ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त जे एकवीस तारखेला मैदान भरणार होतं ते काही कारणास्तव पंचवीस तारखेला गेलेलं आहे. आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे, तर अं, त्यांच्याकडनं सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आपण. अं, का प- पंचवीस तारखेला गेलं, कशासाठी गेलं? तर अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, तर का आता जे तुमचं एकवीस तारखेला परवा दिवशी उ- उद्या मैदान होणार ते पंचवीस तारखेला घ्यायचं कारण काय?
उद्याच्या शासनाची परवानगी भेटायला जरा थोडं टाईम गेला, त्याच्यामुळं उद्या परवानगी म्हणजे आज अ, पूर्ण होऊ शकली नाही शनिवारी.
हो. अच्छा.
ते म, सोमवारवर गेल्यामुळं यात्रा कमिटी म्हणजे सर्वांनी असा निर्णय घेतला की एकवीस तारखेला होणार मैदान पंचवीस तारखेला घेण्यात आलेलं आहे.
म्हणजे हम्म. हे पंचवीस तारखेला घे. तर आता हा
तरी सर्व गाडी मालकांनी त्याची नोंद घ्यावी आणि पंचवीस तारखेला सर्वांनी अ, भरपूर उपस्थित राहावं.
बहुसंख्येनं उपस्थित राहावा. अं, आता बघा मित्रांनो, असं असतं म्हणजे जर मैदान जर भरवायचं असेल तर तुम्हाला रितसर परवानगी लागते आणि तीच ही कमिटीने ना रितसर परवानगीसाठी फक्त मैदान थांबलं होतं, ती म- परवानगी आपल्याला सोमवारी मिळणारच आहे. आणि जे उद्या मैदान होतं ते परवा परवानगीमुळे आहे का नाही पंचवीस तारखेला घेतलेलं आहे.
त्याची परत आम्ही दोन
तर जी फाटी टाकलेली आहे ह्याचा पल्ला किती आहे साधारणतः?
साडेसातशे फूट ठेवलेला आहे.
साडेसातशे फूट प- पल्ला ठेवलेला आहे. बरं, मैदान ओपन आहे की आदत दुसरं की आ- आदत आहे फक्त आता?
आदत दुसरा आहे, आदत.
आदत दुसरा मैदान आहे. आता याची न- प्रथम बक्षीस काय राहणार आहे आता?
एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. दुसऱ्याचा निकाल कसा असणार आहे?
लॉबी टचचा निकाल तासात गाडी आली तरी देणार, पण तास पलटी झालं तर निकाल नाही.
हा, तास पलटीला निकाल नाही.
नाही.
अं, पुढचा निकाल कसा असणार आहे आता? पुढचा निकाल रेषेचा
कुठ हां बैलाचा कोणत्याही अवयव.
कोणताही बैलाचा कोणताही अवयव जरी पुढे दिसला तर तो तुम्हाला निकाल दिला जाईल.
हो.
आणि आता ह्याचं जी बक्षीस आहे ह्याची प्रवेश फी किती राहणार आहे आता?
प्रवेश फी बारापर्यंत सातशे रुपये आहे, बाराच्या नंतर हजार रुपये.
हा, हजार रुपये. आता मला सांगा, ही झाली प्रवेश फीची नोंद किती वाजेपर्यंत चालू ठेवणार आता? किती ते किती आहे नोंद?
नोंद आठ वाजल्यापासून आहे, बारा वाजेपर्यंत.
बारा
एक एक वाजेपर्यंत.
एक वाजेपर्यंत नोंद. बरं, गाव गट वगैरे काय असं काय आहे का तुमचं? काय गा- गावची
नाही, गावगट
गावगट नाही, काय नाही, काय नाही.
गाडी? हा,
गावगट नाही, रीतसर रीतसर शास
गावगट बिवगट काय नाही, सगळं रिक्षावर पळायचं असं.
ज्याची चिठ्ठी जिथनं येईल
शासनाच्या नियमाप्रमाणे.
हा.
तिथनं त्यांना पळायचं.
हो हो.
बरं, डायरेक्ट गाडी तुमची काय फायनलला पळणार आहे का?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, काय गावात गाड्या लय आहेत आमच्या, मग त्या कोणाची पळवायची?
नाही नाही. अच्छा, चालतंय. नियम अटी वगैरे कसे असणार आहेत आता
शासकीय नियमाप्रमाणे. हम्म.
त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
पाय पुढं असेल, ते तोंड पुढं असेल, त्याच्यावर निकाल त्याचा राहील.
हा, बरं, आता मला सांगा तर मित्रांनो बघा इकडं आता फाटी वगैरे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे वावरात आणि काळवटीचं रान आहे, आता मातीचं रान आहे. यात्रेचं मैदान असल्यामुळे का नाही शक्यतो तर वा- वावरात मैदान होतं, असं वावरात मैदान भरवलेलं आहे. पल्ला बघू शकता तुम्ही एक नाही सुंदर अशा फाटी टाकलेल्या आहे. आतलं अंतर किती आहे?
चौदा.
चौदा फूट अंतर आहे आतलं. तर चौदा फूट आतलं अंतर आहे आणि सगळ्या अशा फाट्या टाकलेल्या आहेत. सुंदर असं मैदान त्यांनी फाटी बनवलेली आहे. तर सर्वांनी उपस्थित दाखवा आणि या मैदानाला सर्वांनी या. तर दादा मला सांगा आता गाडी मालकांना काय आवाहन करचाल?
गाडी मालकांना एक आव्हान आहे, एकवीस आमचं जे मैदान होणार होतं ती आम्हाला परवानगी नाही मिळाली, पंचवीसला मिळाली आहे.
हम्म.
तरी सर्व गाडी मालक चालकांनी उप बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती यात्रा कमिटीतर्फे.
चालतंय चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, बघा पंचवीस येत्या पंचवीसला एक नाही भव्य दिव्य असं एक नाही बैलगाडीचं नियोजन केलेलं आहे. तर सर्व गाडी मालकांनी बहुसंख्येने इथं उपस्थित राहावा एवढीच आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.